आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल Swaraj live.
मुंबई गोवा महामार्गावर खांब नजीक भीषण अपघात, एकाचा मृत्यू, तीन जण जखमी. अपघाताची मालिका सुरूच, सर्वत्र संतापाची लाट. मुंबई गोवा महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच असल्याने सर्वत्र एकच संतापाची लाट उसळली आहे. तर मुंबई गोवा महामार्गावर सोमवारी रात्री दीडच्या सुमारास खांब हद्दीतील एच पी पेट्रोल पंप समोर सुझुकी कार उभ्या असलेल्या ट्रेलरला जोरदार धडकल्याने हा अपघात घडला असून सदरच्या घटनेत एक जण ठार झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. तर राष्ट्रीय महामार्गावर सततची अपघातांची मालिका सुरूच असल्याने सर्वत्र एकच संतापाची लाट उसळली आहे. याबाबत कोलाड पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कोलाड पोलीस ठाणे हद्दीत फिर्यादी अमित विजय करपे, राहणार खडकपाडा, कल्याण वेस्ट यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार सोमवारी रात्री दीडच्या सुमारास सिद्धेश योगेश शिंदे, खडकपाडा, कल्याण वेस्ट हे आपल्या ताब्यातील सुझुकी सियाज गाडी क्रमांक एम एच झिरो पाच ई ए पंचवीस झिरो पाच यांनी ही कार चिपळूण ते कल्याण अशी मुंबई गोवा महामार्गावरून चालवीत घेऊन येत असताना मौजे खांब गावाच्या हद्दीत येताच एच पी पेट्रोल पंप समोर उभ्या असलेल्या ट्रेलर क्रमांक एम एच सेहेचाळीस बी यू चाळीस चौदा यास मागील बाजूस ठोकर मारून हा अपघात घडला. तर घडलेल्या अपघातात आदित्य दीपू वर्मा, वय वर्ष अडोतीस, राहणार कमलादेवी कॉलेज हेरिटेज ठाणे हे ठार झाले आहे. तर निलेश राधाणी, वय वर्ष पंचवीस, राहणार कल्याण, धेत योगेश शिंदे, वय वर्ष सव्वीस, राहणार खडकपाडा, कल्याण वेस्ट, तसेच फिर्यादी अमित विजय करपे, राहणार खडकपाडा, कल्याण वेस्ट हे तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच कोलाड पोलीस निरीक्षक नितीन मोहिते हे घटनास्थळी तातडीने दाखल झाले. तसेच अपघातग्रस्तांना येथील स्थानिक S V R S S rescue team या संस्थेने मदत केली. तर याबाबत कोलाड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर चोपन्न दोन हजार पंचवीस, भारतीय दंड विनिमय कलम दोन हजार तेवीसचे कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब, मोयाका कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सह पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गायकवाड करीत आहेत. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.